नमस्कार. surekha kudachi या उत्तम अभिनेत्रीसोबतच उत्तम लावणी सम्राज्ञी देखील आहेत. 1990च्या मध्यात 20 वर्षाच्या कालावधीत आपल्या कारकिर्दीला सुरुवात करणाऱ्या या अभिनेत्रीने 25हून अधिक चित्रपटात काम केले आहे. तसेच surekha kudachi यांनी big boss Marathi season 3मध्ये स्पर्धक म्हणून देखील भाग घेतले होते. सासूची माया, फॉरेनची पाटलीण, फजिती ऐका, अरे देवा, खुर्ची सम्राट, तीन बायका फजिती ऐका हे त्यांचे काही मुख्य चित्रपट. तर काही TV सिरियलमध्ये देखील त्या झळकल्या आहेत. परंतु त्या एवढ्या मोठ्या स्टार असल्या तरीही त्यांना त्यांच्या इथपर्यंतच्या प्रवासात खूप मोठ्या संकटाचा सामना करावा लागला आहे. त्यांच्या पतीचे नाव गिरीश उधळे असे होते. मात्र 2013मध्ये त्यांचे अपघाती निधन झाले. ते देखील मराठी विश्वातील एक लोकप्रिय चेहरा होते. त्यांनी अनेक चित्रपटांचे दिग्दर्शन व पटकथा लिहिली होती. त्यांच्या निधनावेळी त्यांची एकुलती एक लेक फारच लहान असल्याने सुरेखा यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर कोसळला होता. आताही त्या पतीच्या आठवणीत भावूक होताना पाहण्यात आलं आहे. तर तुम्हाला अभिनेत्री surekha kudachi या आवडतात का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि YN marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.